हुपरी येथे मुरलीधर जाधव व शिवाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली गेली 37 वर्षे सुरू असलेली मशाल मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न. हुपरी येथे शिवसेना व युवासेना यांच्या संयुक्त विद्यमानं व शिवसेना माजी जिल्हाप्रमुख, गोकुळ दूध संघाचे संचालक माननीय मुरलीधर जाधव यांच्या नेतृत्वाखाली गेली 37 वर्षे सुरू असलेली मशाल मिरवणूक आज कोल्हापूर जिल्ह्याच्या माजी खासदार डॉक्टर निवेदिता माने वहिनी व प्रांताधिकारी दीपक शिंदे व टाकळीचे माजी सैनिक या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी देशासाठी बलिदान दिलेल्या शूरवीरांना मानवंदना देत आदरांजली वाहण्यात आली. त्यांनी केलेली सैनिकांची यशोगाथा सर्वांसमोर एक आदर्श प्रेरणादायी म्हणून मांडत स्वातंत्र्यदिनी एक आगळा वेगळा प्रयत्न करत असल्याबद्दल त्यांचं कौतुकही झालं. भर पावसात सुद्धा शिवसैनिक या मशाल ज्योतसाठी मोठ्या संख्येने उपस्थित असल्यानं ही मिरवणूक मोठ्या उत्साहानं व आनंदी वातावरणात संपन्न झाली. प्रांताधिकारी दीपक शिंदे व माजी खासदार निवेदिता माने वहिनी, मुरलीधर जाधव यांनी मिरवणुकीत सामील होत आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी हुपरी पोलीस स्टेशनचे PI NR Chaukhande, हुपरीमधील ज्येष्ठ उद्योगपती देवाप्पा मुधाळे, पैसा फंड बँकेचे MD Shivraj Naik, Dinkarrao ससे, तळंदगेचे मोहन भंडारे, राजेंद्र पाटील, विठ्ठलराव पाटील, अर्जुन जाधव, रेंदाळचे शरद पाटील, महेश माळी, इंगळीचे महेश पाटील व तमाम हुपरीतील शिवसेना युवासेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व पत्रकार उपस्थित होते.